भगवान ह्या शब्दाचा अर्थ जर आपल्याला आयुष्यात कळाला तर आपल्या संपूर्ण आयुष्याचं दुःख दरिद्र दूर होतं. भ म्हणजे भूमी म्हणजे माती धरती, ग म्हणजे गगन म्हणजे आकाश, व म्हणजे वायू म्हणजे हवा, अ म्हणजे अग्नी आग, आणि न म्हणजे नीर, नीर म्हणजे पाणी. आणि या संपूर्ण सृष्टीतून आपण जन्माला आलोय ते भगवान आहे. आणि त्याच सृष्टीत त्या पंचमहाभूतामध्ये आपल्याला मृत्यू व्हायचे, आपली मृत्यू होणार आहे. ब म्हणजे भूमी, हे शरीर मातीतून जन्माला आलेलं आहे आणि मातीत मिळणार आहे. ग गगनामध्ये आत्मा वायू रूपाने निघून जाणार आहे. या शरीराला अग्निरूपी भगवंताचं तेज अ ते जाळणार आहे आणि संपूर्ण हे शरीर जळून राख झाल्यानंतर ती माती न नीर म्हणजे पाणी, त्या पाण्यामध्ये वाहू घालणार आहे भगवंत. भगवान या शरीरामधून भगवान वेगळे नाही. श्रीमद भागवतामध्ये महाराज आपल्यापासून वेगळं श्रीमद भागवत नाहीये. शिव महापुराण असेल, देवी भागवत पुराण असेल, मार्कंडेय पुराण असेल, लिंग पुराण असेल, कुठलंही महापुराण असेल, त्या पुराणापेक्षा आपण आणि आपल्यापेक्षा पुराण वेगळंच नाहीये. का? कारण की भगवंतांनी स्वतःचे अनुभव त्या संपूर्ण महापुराणामध्ये सांगितलेले आहेत.